श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तो, देवांना कोणत्या दिवशी साफ करावे, देवांना नैवेद्य काय दाखवावा, तसेच आपल्या कोणत्या चुकीमुळे देवांना उपवास घडतो याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन क्लिक करा. कारण मित्रांनो, आपल्या दिवसाची सकाळी सुरुवात देवघरापासून होत असते. आपण सकाळी उठल्यानंतर ना आवरून झाल्यावर परत आपण पहिल्यांदा देवघरामध्ये तो देवघरामध्ये येऊन पूजा प्रार्थना करतो. पूजा प्रार्थना करून झाल्यानंतर दिवा अगरबत्ती करून नैवेद्य दाखवून आपण दुसऱ्या कामाला हात लावत असतो. त्याचबरोबर संध्याकाळी देखील आपण तुळशीसमोर दिवा लावत असतो. तर स्वामी भक्तो, तुम्ही दररोज जर देवाची पूजा करत असाल तर ते खूप चांगलंच आहे. त्याचबरोबर कोणत्या दिवशी देव अगदी साफ करायचे आहेत तर तुम्ही त्या दिवशी देवपूजा करत नसाल तर तुमच्या या चुकांमुळे देवांना उपवास घडणार आहे. तर ते कोणत्या दिवशी तुम्हाला देवाची पूजा करायची आहे व दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या कोणत्या चुकीमुळे देवाला उपवास घडणार आहे. चला तर मग आता आपण जाणून घेऊया. स्वामी भक्तो, दररोज आपण देवपूजा करत असतो, देवांना स्नान देखील घालत असतो. स्नान करून झाल्यानंतर आपण वेगवेगळ्या देवांना ठरवलेले हळदी कुंकू किंवा अष्टगंध असे अनेक वेगळे प्रकारचे आपण त्यांना गंध म्हणून लावत असतो. अशामुळे देव हे लवकरच खराब होतात, काळे पडतात. असे काळे पडलेले देव, खराब झालेले देव अजिबात चांगले वाटत नाही. म्हणूनच देवांची वेळोवेळी स्वच्छता करणे हे खूप गरजेचं असते. पण दररोज देखील तुम्ही देवाला स्वच्छ करू शकत नाही, कारण त्याच्यामुळे देवांना उपवास घडत असतो. देवांना नेमकं कोणत्या दिवशी साफ करावे, त्यांना कोणत्या दिवशी उपवास घडणार नाही आणि तुम्हाला संपूर्ण पूजेचे फळ देखील मिळेल. तर आपण आठवड्यातून एकदा का असेना घर जसे स्वच्छ करत असतो तर व दररोज आपण साफ करत असतोच. पण आठवड्यातून एकदा जे कामानिमित्त बाहेर असतात त्यांना आठवड्यातून एकदा वेळ मिळत असतो, तेव्हा ते पूर्ण घर स्वच्छ करून घेत असतातच. गुरुवार घराची साफसफाई कधीही करू नये. फरशी तर अजिबातच पुसू नये, कारण याच्यामुळे घरामध्ये जो येणारा पैसा आहे, घरामध्ये येणारी जी बरकत आहे ती आपल्याला मिळत नाही. आणि त्याचबरोबर तुम्ही गुरुवारी देखील देवांना साफ करू नये. या दिवशी तुम्ही फक्त अभिषेक करायचा आहे. गुरुवार हा बृहस्पतीशी संबंधित वार आहे आणि बृहस्पतीशी म्हटलं की तुमच्या पतीशी आणि तुमच्या मुलांच्या प्रगतीचे थेट संबंध येतो. म्हणूनच तुम्ही गुरुवारी कोणत्याही प्रकारची साफसफाई करू नये. देवघराची सुद्धा तुम्ही त्या दिवशी साफसफाई करायची नाही. फक्त त्या दिवशी तुम्हाला देवांना अभिषेकच करायचा आहे. देवांना साफ करण्याचे देखील काही नियम आहेत. त्यातला पहिला नियम आहे तो म्हणजे देवांना तुम्हाला पहिले एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. तर तुम्हाला साफ करण्यासाठी लागणार आहे ते म्हणजे हळदी, अर्धा लिंबू.
याच्यानंतर लागणार आहे ते म्हणजे डिटर्जंट पावडर, म्हणजेच निरमा कि किंवा जी असेल डिटर्जंट पावडर ती. आणि तिसरं आहे ते म्हणजे दही. तुम्ही आंबट कोणत्याही पदार्थापासून देवांना स्वच्छ देखील करू शकता. चिंचेचा वापर केला तरी चालेल. देवांना साफ करताना देखील आपण काही चुका करत असतो, तर त्यामध्ये आपण ताम्हणाच्या ताटात आपण सर्व देव काढतो व त्या देवांवर आपण दही टाकत असतो किंवा जे काही सक्रिय किंवा काही साहित्य आपण वापरत असतो त्याच्यावर टाकत असतो. असं करू नये, कारण हीच खूप मोठी चूक आहे. त्याच्यामुळे देवांना उपवास घडतो. देवाला तुम्ही साफ करत असताना ताम्हणामध्ये सर्व देव काढून घ्यायचे आहेत व हाताने आपल्या एक एक देवावर एक एक देव आपण साफ करायचे आहेत. सगळे देव एकत्र साफ करायचे नाहीत, एक एक देव आपापल्या साफ करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही देव साफ करण्यासाठी ब्रशचा वापर करत असाल तर तुम्हाला प्रत्येक वेळेस नवीन ब्रश वापरायचा आहे. आपण घरामध्ये वापरलेला ब्रश किंवा आपण जो वापरतो तो ब्रश कधीही देवाला वापरायचा नाही. आपण डिटर्जंट पावडर, लिंबू, दही हे सर्व लावून आपण साफ केलेलं असतं. त्याच्यानंतर आपण पाण्याने स्वच्छ करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर पुन्हा एकदा चांगल्या पाण्याने स्वच्छ करून घ्यायचे आहे. ज्या दिवशी तुम्ही देवांना स्वच्छ करता त्या दिवशी तुम्हाला देवघरामधील सर्व साहित्य स्वच्छ करून घ्यायचे आहे. म्हणजेच की एका दिवशी तुमची पूर्ण साफसफाई होणार आहे. देवांना साफ करण्यासाठी दोन दिवस आहे, तो म्हणजे एकादशी. एकादशीच्या दिवशी देवांना उपवास घडत नाही, त्या दिवशी देवांना सुद्धा उपवास असतो. महिन्यातून दोन वेळाच एकादशी येतात. एकादशी तुम्हाला देवांना स्वच्छ साफ करून घ्यायचे आहे. साफ केल्यानंतर देवांना नैवेद्य दाखवायचा आहे व त्याच्यानंतर न तुम्ही फूल वगैरे अर्पण करायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला देवपूजा करायची आहे. तर तुम्हाला व्हिडिओ समजला असेल व्हिडिओला जरूर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन क्लिक करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओंसोबत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.